नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. आज खूप काही बोलायचं आहे आणि तुम्ही मदत केलेली आहे. ज्यांनी व्हिडिओ नाही बघितला त्यांनी प्लीज सकाळचा व्हिडिओ बघा, कारण मी त्याच्यात काही तुम्हाला छोटीशी मदत मागितलेली आहे. माझ्या मावशी बहिणींनी खूप मदत केलेली आहे. मी त्यापैकी एक एक उपाय करणार आहे, कारण घरेलू उपाय का नाही देशी असतं, त्यात काही रिॲक्शन नसतं. मग त्यासाठी मी तुमची मदत मागितलेली आहे. हां हां, इथं बसलेला आहे माझा राजा माझ्यासोबत. तर आता तिला मालिश वगैरे करून आंघोळ वगैरे व्यवस्थित घातलेलं आहे. आणि ह्या हीटरबद्दल पहिलं बोलते, आम्ही हीटर आहे म्हणून सेफ आहे. मी प्रत्येक वेळी म्हणते काळजी नका करू, कारण का मी काही काम करत नाही, एवढं मी तिला घेऊन फिरत असते. आणि कारण मी घेऊनच असं हातावर घेऊन तुम्हाला काही विश्वासच होणार नाही. बघा माझी शिर तरी बघा ना, कारण मी हातावर घेऊन ती हीटरमुळे मला किती भीती असेल, तर मी अशीच घेऊन तिला कामं करते. कुठला झाडू मारायचा असला ना बसते, बसून हिथं असं करून तुम्हाला दाखवलं की काय म्हणणार, कुणाला वाटणार की दिखावा आहे का, त्यासाठी मी ह्या असं काय तुम्हाला दाखवत नाही. ती जी काय आपल्या मुलांचं कधी आई एवढं दाखवणं पण ठीक नाही, ठीक आहे. त्यामुळे मी ती मागच ठेवते. फक्त तुम्हाला तिची तब्येत, माझ्या मुलांची तब्येत, खाण्यापिण्यात थोडंफार सांगत असते, दाखवत असते, कारण तुम्हाला खूपच काळजी असते. सर्वांना काळजीपोटी म्हणता की हीटर हीटर, मी माहिती दिलेली आहे, तुम्ही नका काळजी करू हीटरबद्दल, कारण हीटर आहे म्हणून आम्ही सेफ आहे. आत्ता माझी आंघोळ वगैरे झाली तर मी तुम्हाला ठेवून आज सांगते. वर बसवलेली आहे, मी कशी करते मला माहीत आहे. जे मी माझ्या कॉन्टॅक्टमध्ये मला फोनवर बोलतेत ना त्यांना सगळं माहीत आहे मी गायूला कशी घेऊन काम करते. आणि फोनवर बोलत असली तरी माझ्यावर गाय कशी मी ओढत असते, कशी मी घेऊन फिरत असते, कशी तिच्यावर बोलत असते, कसं मी काय करत असते. कारण हीटर इलेक्ट्रिक खूप सगळ्यांना भीती आहे. एका ताईचं आहे म्हणणं आता की ताई असल्या हीटरनं माझ्या मुलाचा हात जळलेला आहे. हो ताई, खूप घटना झालेत फौजमध्ये, खूप झालेत मला माहीत आहे. पण ताई ह्याच्याशिवाय आम्ही सेफ नाही. एवढी थंडी आहे दिल्लीला, पोल्युशन खूप आहे, मुलं जाते सकाळी तोंडाला ही टोप्या वगैरे घालून, तर इतकी मतलब इतकी थंडी आहे सांगू शकत नाही. आणि ह्याच्याशिवाय आमचं जमत नाही. दुसरा पण हीटर बघितलं तर आता काय आपण काय सारखं ह्याच्यातच फिरणार आहे का थंडीत? हां, एवढं महाग महाग घेऊन पण. आणि हीटर आहे आपल्याला, हे का बेडरूममध्ये लावा म्हणता, बेडरूममध्ये आपण सारखंच आपण तिथं जात नाही, हाय नाही. तुम्ही काळजीपोटीच म्हणता मला माहीत आहे. पण दुसरी गोष्ट अशी आहे की तुम्ही काळजी नका करू, मी आत्ताशी करते, नाहीतर तुम्ही म्हणता रोज काय लावते असं नाही, ओले लावते मी. आणि आज मला तुम्हाला एक काय प्रश्न सांगायचा आहे की मला खूप आज खूप दिवसांनी माझी दिवसाची ओळख माझी मथुरेत होतो तेव्हापासून मैत्रिणीनं आज कॉल केला होता. खूप म्हणजे खूप कॉन्टॅक्टमध्येच आहे, पण माझे व्हिडिओ बघितलं तिनं. मी सारखं म्हणजे राजश्री बरोबर बोलायची सगळं म्हणजे माझ्या तोंडात फक्त माझ्या कुणाबद्दल बोलायची ती सगळं म्हणजे तिनं ही केलं ना. आज मला कॉन्टॅक्ट करून इतकी मन भरून रडले खूप, ती पण रडली, मी पण खूप म्हणजे खूप. तिला सगळी माझी कहाणी माहीत होतो, सगळी दरवाजाला दरवाजा, जसे त्याचे मिस्टर पण माझ्या मिस्टरांसोबतच ऑफिसमध्ये, तर दरवाजाला दरवाजा फौजमध्ये असतो. ही बघा आता बाहेर दरवाजा काढला की दुसरा असतो, तिचा दरवाजा असा होता सेम. तर आम्ही दोघी खूप राहायचो. तर तिला मी 24 तास फोनवरच सारखी असायची, राजश्रीवर आडी आडी करत असायची. तर नुसतं माझ्या तोंडात माझ्या परिवाराबद्दल असायचं. तर ती म्हणते, मॅडम तुझ्यावर एवढी मोठी घटना झाली, तू तरी तुझ्या आई बापा तुझ्या परिवाराशिवाय कुणाचंच तू गुण गात नव्हतीस, 24 तास तू त्यांच्याशी राहायचं आणि तुझ्यावर एवढं असं तसं. मी म्हटलं माझं कुणी नाही, माझी बहीण गेली, तर माझ्या बहिणीबरोबर माझं काही नाही, माझी बहीण गेली ह्या दुनियात नाही तर माझं कोण नाही, कारण मला कोण नाही. मला म्हणजे जी वाटत होतं मी खूप रडली, खूप रडली, इतकं रडली तुम्हाला सांगायचं नाही. ती पण रडत होती, खूप मन भरून आलं, रडली, ओळख सांगितली, परत गायूबद्दल बोलत होती, गायूबद्दल सांगत होती, मॅडम बहुत प्यारी बच्ची आहे, कुठं सोडायचं नाही आणि तू खूप चांगली आहेस, मला माहीत आहे तू कसली केअरिंग आहेस, तुझ्या मुलांना कसं वाढवतीस ते आम्ही बघितलेलं आहे, जसं तुम्ही म्हणता ना, कारण शेजार पाजार राहून गेलेत ना, ती पण मला अशीच म्हणतात की आज तुम्हाला सांगण्याचा हाच उद्देश आहे. बघा मी जोडलेले म्हणजे रिश्ते, मी आज माझा तो नंबर नाही तरी पण मला कुठून कुठून बघा शोधून त्यांनी मला फोन केला आणि कमेंट आहे बघा आजच्या, आणि इंस्टाला पण फॉलो केलं मला मला हुडकून त्यांनी. आणि म्हणत होती ये माझ्याकडे फिरायला केरल्याला आणि बघून जा आणि केरला फिरून जा, इकडं येऊन जा. त्याला 2 मुली आहेत मॅडमला आणि मी उत्तर पण तिला मॅडम म्हणूनच दिलेलं आहे. तर कारण का आम्ही संगतीला राहायचो सेम, आणि तेव्हा तिथून फोन करून सोनू पिलूवर पण बोलायचे, कारण त्यांची मुलं मोठी आहेत, 20-22 वर्षाची मुलगी आहे मोठी, माझ्यापेक्षा खूप मोठे आहेत वयाने, आणि त्यांचे मिस्टर ती पण वयाने खूप आहेत. तर गायूला म्हणत होती, गायू बोलली मावशी म्हणून, तर खूप म्हणजे असं तिनं खूप काय सांगितलं मी तुम्हाला सांगू शकत नाही, कारण मी त्याच्यावर माझ्या परिवाराबद्दल सांगायची ना तीच सांगत होती, दुसरं काय नाही. एक मिनिट मी गॅस बघून येते. तर आली मी, तर माझी अशी धावपळ असते, ठीक आहे. दाखवणं काय दाखवायचं, आपलं परिवार चालवणं म्हणजे काय ना काय केल्याशिवाय परिवार पुढं, म्हणजे एक आई बायकोच असती, मुलगीच असती पुढं नेणारी. तर तिला मी सगळं माहीत होतं ना, आम्ही 3-4 3.5-4 वर्ष संगतीला होतो. मग मग मी कशी वागायची, मुलांना कसं, मी कुठल्या परिवारावर अटॅच होती, मग सगळं तिला माहीत. मग ती तर आश्चर्य झालेली की तुझ्यावर असली घटना घडली, तू अशी एवढं केलंस. मी म्हटलं मॅडम मी काही नाही केलं, मी सगळं मी आता म्हटलं माझं तू बॅकग्राऊंड तू बघ व्हिडिओमधनं, मी तुला सांगत नाही, पण तिनं बघितलेलंच खूप काय सांगितलं. तर मला मानण्याचं माझं उद्देश हेच आहे, मी काय कुणाचं काय दुखवत नाही, कुणाला जसं वागायचं वागू द्या, माझं कुणी नाही, माझी बहीण गेली सगळं गेलं. म्हटलं मॅडम माझं काही राहिलेलं नाही. दुसरी गोष्ट म्हणत होती, माझं म्हणण्याचा हा उद्देश आहे बघा, रक्ताच्या नात्यापेक्षा का नाही जोडलेली नाती कुठनं कुठनं हुडकून हुडकून मला हे करते. तुमच्यातल्या पण किती बहिणी मावशी मला जोडलेत, मला सहारा देते. मी रडते, आधीमध्ये खूप फोन येतात, फोन येऊन मला सांगते, जयू तू रडू नकोस, ही ती सगळं मला खूप म्हणजे आतनं बोलते आणि मला मोटिवेट करते. आता सुजाता मावशीचा परवा कॉल आला होता, इतक्या रडत होत्या, इतक्या माझ्यासाठी. आता कुणाला रोज मी सांगून तुम्हाला पटणार, वाईट वाटतं ना कुणाला पण की काय रोज सांगते, त्यासाठी सांगत नाही. तर बघा, मला आज तिथून फोन करून किती काय बोलत होती, मी तुम्हाला हे सांगू शकत नाही काय बोलणं झालं आपलं. तुम्हाला माहीत आहे, पर्सनल आपलं ठेवलं तरीच ठीक आहे, कारण तिला सगळं माहीत होतं माझ्याबद्दल. तर म्हणली, गायूला खूप चांगलं बाळाला ठेवतेस तू, तशीच ठेव. तुझी बहिणीला एवढं प्रेम करायची, ती ही तुझी बहीण तुझीच मुलगी म्हणून सांभाळ, जसं तुम्ही म्हणतात तशीच बोलले. दुसरी गोष्ट अशी आहे, माझा व्हिडिओ बनवण्याचा एक माझी मैत्रीण बघा, इतक्या दिवसानं हुडकून तिनं काढलं मला. ठीक आहे, आपल्या इथल्या स्टेटमधली नाही, कुठं आहे कुठलं काय, फक्त रक्ताची नाती नाही जोडलेली. दुसरी गोष्ट आहे गावी बघा, दुसरं ही आहे, आजचा व्हिडिओ सकाळचा प्लीज बघा. त्यात छोटीशी मदत मागितलेली आहे, घरेलू उपाय काय आहे तो व्हिडिओ बघा म्हणजे समजेल, हा मोठा व्हिडिओ होऊन जाईल. तिसरी गोष्ट ही आहे ना, तुम्ही हिटरचं घाबरू नका, कारण हिटर मला खूप गरजेचं आहे, इंडक्शन हिटर. आणि हे चालतं, फौजमध्ये चालतं. आणि ह्याच्यापासून खूप आता हुशार झालेली आहे मी, कारण गावीला घेऊनच कामं करत असते. ह्याच्यापासून लांब ठेवणं आणि हे करणं ना खूप गरजेचं आहे मला. आणि ही थंडी आता बघितलं, बसले मी आंघोळ करून येऊन मग ते कामं करत बसलेली आहे. आताच कपडे सुकून आली, थंड आहे म्हणून तुमच्यावर बोलत बोलत बसली. माझ्या राजा इथंच आहे माझ्यापाशी, चेअरवरच आहे का, चेअरवरच आहे. त्यासाठी तुम्ही नका काळजी करू. चला, कुणी वाईट मानून घेऊ नका, काय नका. हे हिटरबद्दल मला खूप गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, लई आनंद आहे आज बघा, 5-6 वर्षानंतर पण आज ती मैत्रीण बघा अशी अशा खूप फौजमध्ये भेटते. एखाद्या बरोबरच आपलं मन लागतं, कारण सगळ्या बरं नाही, पण ही खूप चांगली. आता कमेंट पण आहे सकाळच्या व्हिडिओवर, त्यांची कमेंट आहे, तर खूप चांगली आहे बघा. मला खूप आनंद झाला आज, म्हणून मी सांगितलं. काय नाही, त्यांच्या मुली पण खूप मोठ्या आहे. सोनू पिलूला खूप पसंत करायच्या, खूप म्हणजे खूप. आणि अशा नॉर्मल आहे, काय जॉब वगैरे करत नाही, असेच आहेत. आता घरी गेली ती, शाळेला मुलींना घालवून बसली आहे, माझ्यावर बोलली आणि तुमच्याबरोबर सांगत होती, कमेंट खूप चांगले आहे तुझे, तू अशीच आहे तशीच आहेस, तू मला चेंज नाही, पण तुला खूप म्हणजे खराब झाली आहेस, तू काळजी घे, हेच सांगत होती. खूप सांगत होती, मॅडम आप में तो कुछ नहीं बचा, आप तो आधे से ज़्यादा कम हो गई हो, पहिले कितने मोठे. मी खूप जाड होती, सगळं असं होतं. राजश्री होती त्या खुश, नुसतं एकच परिवाराबद्दल गुण गायची ती, रात्रंदिवस बघायची, आम्ही खूप राहायचो. तर अशा जुन्या आठवणी खूप आहेत बरं का, खूप आहेत. आणि असं जोडून ठेवलं आहे तुमच्यासारख्यांचा खूप आशीर्वाद आहे. त्यामुळे ना जे माझे काय काय मनातले आहेत सर्व तुम्ही बोलता. तर चला, काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. टेन्शन नका घेऊ आणि मला प्लीज मदत करा तो व्हिडिओ बघून, ठीक आहे.